अखेरीस मोठे नवाब आणि शिल्लक सेनाप्रमुख यांच्या पोटातले ओठावर आलेच. कुठलाही मुद्दा, विचार किंवा कार्यक्रम यासाठी नव्हे तर छोटे नवाब आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवायचंय म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबरची युती तोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन आघाडी करून स्वतःच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत जाऊन बसले. मात्र आव तर असा आणत होते Maharashtra त की यांच्यासारखा तत्ववादी, एकवचनी, सच्चा आणि प्रामाणिक राजकारणी जगात सापडणार नाही. मात्र आजच्या मुलाखतीतून यांचा अजेंडा Maharashtra ला कळलाच असेल. यांच्या भूलथापांना न बळी पडता आणि या नकली ठाकरेंना आता घरीच बसवण्याची वेळ Maharashtra ने आणावी म्हणजे झालं.